नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पनीरची बुर्जी कशी बनवायची ते बघणार आहोत. घरातलंच दूध आपलं गरम करायचं राहून गेलं की कधी कधी खराब होतं, मग त्याच दुधापासून आपण बुर्जी कशी बनवायची, त्याचं पनीर बनवून ते आज बघणार आहोत. चला तर मग पनीरची बुर्जी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. paneerburji बनवायला मी हे पनीर घेतलं आहे, घरीच बनवलेलं आहे. अर्धा लिटर दुधापासून बनलेलं आहे हे पनीर. एक वाटी झालं आहे. त्याच्यात आपण बुर्जी बनवायला घेऊया. गॅसवर पॅन ठेवलं आहे मी, त्यात एक चमचा तेल टाकते, त्याच्यावर एक कांदा टाकते, एक कांदा कापला आहे मी. त्यात कढीपत्त्याची चार पाच पानं टाकते. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान गुलाबी झाला आहे. आता त्याच्यावर सगळे मसाले घालून घेऊया. हळद टाकते छोटा चमचा, हे लाल तिखट आहे एक छोटा चमचा घेतला आहे. हे आलं लसणाची पेस्ट आहे छोटा चमचा घेतला आहे. हा गरम मसाला आहे तोही घेतला आहे छोटा चमचा. हा पावभाजी मसाला आहे तो घेतला आहे, कोणत्या पण कंपनीचा घ्या तुम्ही पावभाजी मसाला. ते सर्व मसाले परतून घ्यायचे आपल्याला तेलावर चांगले. मसाले छान परतून झालेत. हा एक टॅमॅटो घेतला आहे मोठा, तो टाकते मी त्याच्यावर. मीठ टाकते चवीनुसार, म्हणजे आपला टॅमॅटो पण नरम होईल त्याच्यामध्ये. टॅमॅटो चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. सर्व एकत्र करून मी मिक्स करून एकत्र केलं आहे आणि त्याला एक मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे टॅमॅटो आपला चांगला स्मॅश होईल, नरम पडेल. झाकण काढून त्याला असं असं थोडं स्मॅश करायचं आहे. टॅमॅटो आपला नरम झाला आहे, त्याला चमच्याच्या उलट्या बाजूने थोडं थोडं स्मॅश करायचं आहे. नॉनस्टिकच्या भांड्यात केलं तर बुर्जी लागणार नाही तुमची, तर स्टीलच्या भांड्यात लागायची शक्यता असते. शक्यतो नॉनस्टिकच्याच भांड्यात करा. छान मिक्स झालं आहे. त्याच्यात आपण पनीर टाकूया. पनीर टाकून सर्व मिक्स करून घेऊया. पनीर सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता यातलं पाणी आपल्याला चांगलं सुकवायचं आहे, थोडंसं पाणी राहिलं आहे ते पाणी आधीच गाळणीवर पनीर घालून काढून घ्यायचं आहे. आता थोडंसं राहिलं आहे ते ह्याच्या पॅनमध्ये सुकवायचं आहे आपल्याला. छान पनीर बुर्जीमधलं आपलं पाणी सुकलं आहे. आता ह्याच्यात आपण छोटा एक चमचा कसुरी मेथी टाकूया आणि कोथिंबीर.
घालून सर्व करायची आता ही पनीर बुरजी. सर्व पाणी आपल्या बुर्जीमधलं सुकलं आहे, पाण्याचा अंश. रेडी आपली पनीर बुरजी सर्विंगसाठी. छान गरमागरम आपली पनीर बुरजी रेडी आहे. एकदम छान सुटसुटीत पण झाली. मस्त स्वादिष्ट अशी आपली paneerburji रेडी आहे. चपातीबरोबर खा, पावाबरोबर खा, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. ही कशी वाटली तुम्हाला पनीर बुर्जीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि अशा छान चमचमीत आणि वेगवेगळ्या डिश बघण्यासाठी नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा.